नमस्ते, मी प्राध्यापक Ganesh Wankhede, P H D Life with Ganesh या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आजचा जो विषय आहे पेट एक्झाम, नागपूर युनिव्हर्सिटीची पेट एक्झाम निघाली आहे आणि ज्यांना ज्या विद्यार्थ्यांना पी एच डी करायची आहे, संशोधन करायचं आहे, त्यांच्यासाठी ही महत्त्वाची संधी आपल्याला दिसून येत आहे. तर सहा एक दोन हजार पंचवीस रोजी P H D entrance test आणि पेट एक्झामचं नोटिफिकेशन आलेलं आहे. नागपूर युनिव्हर्सिटी, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर युनिव्हर्सिटी. तर आपण बघूता कधीपासून ॲप्लिकेशन, ऑनलाईन ॲप्लिकेशन आपल्याला करता येईल. नोटिफिकेशन बघूता. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर University, Board of Examination and Evaluation, P H D Cell. म्हणजे पेट एक्झामचं जे सर्क्युलर त्यांनी टाकलेले, परिपत्रक त्यांनी टाकलेलं आहे, नोटिफिकेशन टाकलेलं आहे त्यांनी. Notification for P H D program entrance test, म्हणजे पेट एक्झाम ज्यांना पी एच डीसाठी ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांच्यासाठी हे महत्त्वाचं आहे. पेट एक्झाम देणे बंधनकारक आहे. ज्यांचं सेट किंवा एम फिल वगैरे झालेलं आहे, नेट झालेलं आहे, त्यांच्यासाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन करून डायरेक्टली पी एच डीला ॲडमिशन मिळू शकते. तर ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्याची डेट बघूया आपण. तर प्लीज न ॲडव्हर्टाईज नोटिफिकेशन तेवीस एक इथून चला. ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म स्टार्ट चोवीस एक दोन हजार पंचवीसपासून आपण ऑनलाईन पेट एक्झामसाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन करू शकता आपापल्या सब्जेक्टमधून. याला क्वालिफिकेशन लागत आहे पी जी, ज्याचं पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं आहे किंवा आता नवीन रूलनुसार चार वर्षाचं ज्याची डिग्री आहे त्यांना पण ॲप्लिकेशन करता येते. तर last date for online application दोन दोन म्हणजे दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत आपण ॲप्लिकेशन करू शकता आणि डॉक्युमेंट सबमिशन सात दोन दोन हजार पंचवीसपर्यंत. ॲडमिट कार्ड म्हणजे ॲडमिट कार्ड आपल्याला उपलब्ध होतील बारा दोन दोन हजार पंचवीसपर्यंत ॲडमिट कार्ड आपल्याला उपलब्ध होतील. पेट एक्झामचा सिलेबस युनिव्हर्सिटीच्या जो वेबसाईट आहे नागपूर युनिव्हर्सिटी, इथं आपण बघू शकता. तर पेट एक्झामची तयारी म्हणजे ज्यांना पी एच डीला ॲडमिशन घे घ्यायचं आहे त्यांच्यासाठी महत्त्वाची संधी आपल्याला नागपूर विद्यापीठ युनिव्हर्सिटीमध्ये आलेली आहे.
त्यासाठी आपण अप्लाय करू शकता. ऑनलाईन पेट एक्झामिनेशन सत्तावीस सत्तावीस दोन दोन हजार पंचवीस म्हणजे फेब्रुवारी सत्तावीस दोन दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस दोन दिवशी एक्झाम आपली होणार आहे. तरी माहिती सर्वांना समजली असेल. तरीही पेटचा सिलेबस असेल, पेटच्या संदर्भात जी माहिती आपल्याला पाहिजे असेल त्या संदर्भात पण आपण व्हिडिओ बनवू. व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर P H D B life with Ganesh या यूट्यूब चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.